बघा, दोन घनांच्या पृष्ठफळांचं गुणोत्तर 9:16 असल्यास त्यांच्या घनफळांचे गुणोत्तर किती सर? मित्रांनो लक्ष द्या, घनांच्या ओके पृष्ठफळांचे गुणोत्तर, इथं आडवी रेष घनांच्या बाजूंचं गुणोत्तर, परत आडवी रेष घनांच्या विचारल्या घनफळांचं गुणोत्तर. ओके, हा एवढा अट्टहास कशासाठी सर? तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीनं समजावं म्हणून. दोन घनांच्या पृष्ठफळांचं गुणोत्तर 9:16 इथं मांडलं सर. प्रश्न विचारला त्यांच्या घनफळांचं गुणोत्तर किती. ओके, घनाचं घनफळ काढण्यासाठी आपल्याला बाजू माहीत असणं कर्मप्राप्त, कारण घनाचं घनफळ काढण्यासाठी सूत्र बाजूचा घन. लक्षात आलं तुमच्या? इथं घनाचं घनफळ नाही काढायचं, घनाच्या घनफळाचं गुणोत्तर काढायचं. घनाच्या पृष्ठफळाचं गुणोत्तर दिलेलं आहे आणि घनफळ काढण्यासाठी बाजू जशी माहीत असणं कर्मप्राप्त, तसं घनाच्या घनफळांचं गुणोत्तर काढण्यासाठी बाजूचं गुणोत्तर माहीत असणं गरजेचं. मग हे जे पृष्ठफळांचं गुणोत्तर आहे त्याला काय करा, वर्गमुळात टाका. कारण घनाचं पृष्ठफळ दिलं असतं आपल्याला जर बाजू काढायची सांगितली तर आपण ते पृष्ठफळ वर्गमुळात टाकतो. इथं बाजूचं गुणोत्तर काढण्यासाठी या पृष्ठफळाचं गुणोत्तर वर्गमुळात टाका, म्हणजे आपल्याला बाजूचं गुणोत्तर मिळेल. अर्थात 9चं वर्गमूळ 3, 16चं वर्गमूळ 4, हे त्या घनांच्या बाजूचं गुणोत्तर. आता विचारल्या प्रश्नाची सोडवण, दोन घनांच्या घनफळांचं गुणोत्तर. आता घनाचं घनफळ काढण्यासाठी सूत्र बाजूचा घन, पण इथं घनफळ नाही काढायचं, घनफळाचं गुणोत्तर काढायचं. म्हणून हे जी काही बाजूचं गुणोत्तर आहे त्याचा घन, कारण तर घनाचं घनफळ काढण्यासाठी बाजूचा घन केला जातो. आता इथं घनफळांचं गुणोत्तर काढायचं म्हणून बाजूच्या गुणोत्तराचा घन करा. लक्षात यायला ना तुमच्या? मग 3चा घन सर 27, 4चा घन 64. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर, 27 आस 64. आणि हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये लेकरांनो दर्शवलेलं आहे. ओके.